नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवरात्री सुरू होत आहे. मग आता 9 दिवसाच्या नवरात्रीमध्ये खूप जणांकडे घरी घट बसवला जातो, अखंड दिवा सुद्धा लावला जातो. मग आपण हा दिवा का लावला जातो, याचं काय महत्व असते? 9 दिवस तेल जेव्हा जळते तेव्हा विघ्न टळते असं म्हणतात. आदिशक्ती पराशक्तीचा आपल्या घरामध्ये वास असतो आणि आपल्या घरामधल्या इडापिडा दूर होतात. पण यावर्षी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे, जर आपण अखंड दिवा लावत असेल तर तो तर लावाच, पण होत असेल तर तुम्ही तुपाचा दिवा यावर्षी लावा. जेवढं तूप जळतं तेवढं तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव येतं. आणि आता तुपाचा दिवा का, तूप काय करते आपल्या घरामध्ये? गाईचं शुद्ध तूप जर तुम्ही घट बसवत असेल तर त्या घटामध्ये जो तुम्ही तेलाचा पण दिवा लावता तर यावर्षी तुपाचा दिवा लावून बघा. पण तेवढ्या दिवस 9 दिवस तूप तेवढं लागेल आपल्याला, तेवढं तूप जळलं गेलं पाहिजे आणि गाईचं तूप पाहिजे. आपण आपल्या ऐपतीने, खूप जण म्हणतात की ताई तूप महाग आहे, माझ्यामुळे होत नाही, तर तुम्ही साधा तेलाचाही लावला तरी हरकत नाही. पण ज्यांच्यामुळे होतं त्याच्यासाठी जर चांदीचा तुमच्याकडे दिवा असेल तर आणखीन चांगलं, सुख समृद्धी वैभव येतं आणि सगळ्यात जास्त तुमच्याकडे लक्झरियस जी लाईफ असते, तुमच्या घरातला सगळ्यांचा शुक्र जो असतो तो स्ट्रॉंग होतो. मग या नवरात्री जेव्हा तुम्ही घट बसवता, या काही जण बघा 5 दिवसाचा दिवा लावतात, काही 1.25 दिवसाचा दिवा लावतात, काही जण 9 दिवसाचा फक्त घरामध्ये दिवा लावतात. तर तुम्ही होत असेल तर तुपाचा दिवा सुद्धा लावून बघा. आणि जेव्हाही तुम्ही तुपाचा दिवा लावत आहे, अखंड 9 दिवस राहणार आहे, तर दिवा लावण्याच्या पहिल्याच दिवशी म्हणायचं की हे लक्ष्मी माता, हे कुलस्वामिनी माता, हे पराशक्ती माता, मी तुला आव्हान देते, माझ्या घरामध्ये ये आणि सुख समृद्धी वैभव दे. जेव्हा तुम्ही तुपाचा दिवा जाळता तर असं म्हटलं जातं की तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो. ओम लक्ष्मी नारायणाय नमाची माळ तुम्ही रोज घेऊ शकता कमलगठ्ठ्यांनी या 9 दिवसामध्ये त्या तुपाच्या दिव्यासमोर, आणि दिव्याची पूजा सुद्धा करा आणि त्यांना फुल अक्षदा अर्पण करा. जर चांदीचा दिवा असेल तर सगळ्यात चांगलं. आता खूप जण म्हणतील की आमच्यामुळे तुपाचा दिवा होत नाही, फक्त सकाळ संध्याकाळ मग तुम्ही तुपाची निरंजनी लावून तेवढं तर ओवाळू शकता ना, तेवढं करा. मग बाकी तुम्ही अखंड तेलाचा जरी लावला तरी काही हरकत नाही. पण बघा, जेव्हाही आपण आपल्या घरामध्ये 9 दिवसात जी पण सेवा करतो, असं म्हणतात की आपल्या घराची क्लिनिंग होते आणि आपल्या हाताने देवी माता पराशक्तीला आव्हान दिल्या जाते की तू ये आणि माझ्या घरातल्या इडापिडा दूर कर. या नवरात्री होत असेल तर तुपाचा दिवा जाळा आणि सुख समृद्धी वैभव आपल्या घरामध्ये विराजमान करा. धन्यवाद.